सध्या सिन्नर शहरात चायनीज व फास्ट फूडच्या नावाखाली अनेक ठिकाणी मद्यपींचा अड्डा सुरू करण्यात आला आहे. त्यातीलच एका ठिकाणी सिन्नर पोलिसांनी धडक कार्यवाही केली आहे. या संदर्भात गेल्या अनेक दिवसापासून नागरिकांच्या तक्रारी येत असल्याने रविवार दिनांक 16 जुलै रोजी सिन्नर पोलिसांनी ही कार्यवाही केली असल्याचे समजले. शहरातील विविध ठिकाणी देवी रोड, आडवाफाटा, वावी वेस, गंगावेस, नवापूल या ठिकाणी विविध फास्ट फूड, अंडा भुर्जी गाड्यांवर मद्यपी बिनधास्त मद्यप्राशन करण्यासाठी बसत असतात. शहरातील सरदवाडी रोड या गजबजलेल्या परिसरातही सुरू असलेले चायनीज फास्ट फूडचे दुकान रविवारी केलेल्या कार्यवाहीत सिन्नर पोलिसांनी उद्ध्वस्त केले. फास्ट फूडच्या नावाखाली सुरू असलेल्या दारू अड्ड्यावर कार्यवाही झाल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. गेल्या महिनाभरापासून या ठिकाणी मद्यपींनी उच्छाद मांडल्याच्या तक्रारी पोलिसांना मिळत होत्या. अनपेक्षित धाड मारल्यानंतर एका खोलीत दारूच्या बाटल्यांचा प्रचंड खच मिळून आला. यानंतर लगेचच कार्यवाही करण्यात आली. सोबतच समोर सुरू झालेल्या मद्यविक्री दुकानाविषयी असलेल्या तक्रारींचाही समाचार घेण्यात आला. रहिवासी भागात मद्यपी उच्छाद मांडू नये यासाठी काळजी घेण्याचीही ताकीद देण्यात आली. पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांच्या टीमने केलेल्या कार्यवाहीचे सर्व स्तरातून कौतुक होत असून अशाच प्रकारे इतरही ठिकाणी सुरू असलेल्या अनधिकृत दारू दुकानांची चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. सदरील घटनेबाबत पीडित व्यक्तीने SN न्यूजशी संवाद साधला आहे. SN न्यूजसाठी ताराचंद रुपवते.
क्या है, यहाँ सरवन लोग हैं, यहाँ चौकीदार हैं हम यहाँ सेठ के। अब ये लोग क्या है, ये आके आए दिन ये बाजू में दुकान खुली है इनकी, ये आए दिन आके यहाँ बैठते हैं, शराब पीते हैं। हम लोग इनको बोलते हैं तो ये मारा पीटी करते हैं, गला पकड़ते हैं, यहाँ आके बाथरूम करते हैं, चिल्ला चोट करते हैं, यहाँ आके ऊपर यहाँ कूद जाते हैं, यहाँ बियर और दारू पीने लग जाते हैं। अभी दुकान वालों को बोलते हैं तो बोले चाचा बोलता हूँ बोलता हूँ, वो बोलते ही नहीं है। इसलिए ज़्यादा दिक्कत आ रही है इनकी वजह से भी हम लोगों को। अभी ये मिसेस मेरी अकेली रहती है, अब ये भी आके बोलती है तो वो इसको चिल्लाना चोट करने लगते हैं। तो ये समस्या है हमारी। यहाँ गाड़ी के पास आके बाथरूम करते हैं वो, इसलिए अभी हमने क्या ये आड़ लगा के रखी थी कि भाई अभी लोग आए नहीं करके, तो ये समस्या है अभी हम।